हिंदू धर्मामध्ये सगळ्यात शुभ दान, स्नान अशा अनेक गोष्टींना अतिशय महत्त्वाचा मानला जाणारा सगळ्यात शुभ असा सण म्हणजे मकर संक्रांती. नवीन वर्षाची सुरुवात आणि वर्षाच्या सुरुवातीला सगळ्यात महत्त्वाचा असा सण येतो तो म्हणजेच मकर संक्रांती. नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण मकर संक्रांतीविषयी संपूर्ण अशी माहिती जाणून घेणार आहोत. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मकर संक्रांती हा सण सुवासीन स्त्रिया आपल्या सौभाग्याचं वर्धन व्हावं किंवा आपल्याला अखंड सौभाग्य लाभावं म्हणून सुद्धा मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो किंवा मग पूजला जातो. वर्ष दोन हजार पंचवीस मध्ये मकर संक्रांती चौदा जानेवारी मंगळवारी साजरी केली जाणार आहे. या दिवशी सकाळी आठ वाजून पंचावन्न मिनिटांनी सूर्य धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करणार आहे. यामुळे चौदा जानेवारीला मकर संक्रांत साजरी केली जाणार आहे. या दिवशी गंगा स्नानाला खूप महत्त्व असतं. गंगा स्नान करून दान करणं याला विशेष महत्त्व आहे. तर मकर संक्रांतीला कोणत्या शुभ मुहूर्तावरती स्नान आणि दान केल्याने पुण्य प्राप्त होतं हे सुद्धा आपण पाहणार आहोत. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार मकर संक्रांतीला सूर्याची पूजा केली जाते. गंगा नदीमध्ये किंवा कोणत्याही तीर्थामध्ये स्नान केलं जातं. या दिवशी सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश झाल्याने दिवस वरचेवर मोठा होत जातो आणि थंडी हळूहळू कमी होत जाते. मकर संक्रांत हे नवीन पिकाच्या आगमनाचं प्रतीक आहे. या दिवसापासून सूर्य दक्षिणायनातून उत्तरायणाकडे सरकतो. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगा, यमुना व इतर पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्यामुळे पुण्य प्राप्त तर होतच, पण मोक्ष प्राप्त होतो अशी सुद्धा यामागची धारणा आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगेत स्नान करून दान केल्यानं मनुष्याला चांगलं फळ तर मिळतंच, पण पुण्यप्राप्ती त्याचसोबत मोक्ष सुद्धा साधता येतो. पंचांगानुसार यंदा मकर संक्रांती चौदा जानेवारी रोजी साजरी होणार आहे. या दिवशी गंगा स्नान आणि दान करण्याचा शुभ मुहूर्त सकाळी नऊ वाजून तीन मिनिटांनी सुरू होणार आहे आणि संध्याकाळी पाच वाजून शेहेचाळीस मिनिटांपर्यंत हा शुभ मुहूर्त असणार आहे. तर मकर संक्रांतीला सगळ्यात जास्त परिधान केलं जाणारं वस्त्र म्हणजेच काळं वस्त्र. काळ्या रंगाला मकर संक्रांतीला काय एवढं महत्त्व आहे? तर मकर संक्रांतीच्या दिवशी काळे वस्त्र परिधान करण्याची प्रथा आहे. काळा रंग हा अशुभ नाही, सौभाग्याचं लेणं मंगळसूत्राच्या मण्यांचा सुद्धा रंग काळाच असतो. मकर संक्रांतीच्या दिवशी रात्र मोठी असते. या दिवसापासून दिनमान वाढायला सुरुवात होते.
काळोखाच्या मोठ्या रात्रीला काळ्या रंगाची वस्त्रे नेसून निरोप दिला जातो. दुसरं महत्त्वाचं वैज्ञानिक कारण म्हणजे वस्त्राचा काळा रंग हा उष्णता शोषून घेतो. मकर संक्रांती ही थंडीमध्ये येत असते. थंडीच्या दिवसात शरीर उबदार राहावं म्हणून मकर संक्रांतीला काळ्या रंगाची वस्त्र परिधान करण्याची प्रथा पूर्वीपासूनच चालत आलेली आहे. थंडीच्या दिवसात तीळ हे शरीरासाठी अत्यंत उपयोगी आहेत, म्हणूनच मकर संक्रांतीला तिळगुळ देण्याची किंवा मग तिळगुळ खाण्याची सुद्धा प्रथा पाडण्यात आली. वर्षभरात कुणीही कुणाशी भांडण झालं असेल तरी मकर संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ देऊन क्षमा मागून किंवा मग क्षमा करूया आणि झाले गेले विसरून जाऊया असा संदेश या सणामधून दिला जातो. धार्मिक ग्रंथामध्ये या दिवसाचा उल्लेख असा केला जातो की मकर संक्रांती या दिवशी स्वर्गाचे दरवाजे सुद्धा उघडे असतात असं मानलं जातं. भक्त विधी करतात, प्रार्थना करतात, गरजूंना दान देतात आणि गंगा अशा पवित्र नद्यांमध्ये स्नान करतात, ज्यांना मोक्ष मिळतो असे म्हटले जाते. पौराणिकदृष्ट्या असे मानले जाते की पितामहा भीष्मांनी मुक्ती मिळवण्यासाठी उत्तरायण दरम्यान या दिवशी आपले नश्वर शरीर सोडण्याचा किंवा मग त्यागण्याचा निर्णय घेतला होता. म्हणूनच या सणाला विशेष असं महत्त्व आहे. या दिवशी पुण्यप्राप्तीसाठी स्नान, दान, तप, जप असे अनेक विधी केले जातात. मकर संक्रांतीला तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असा संदेश सुद्धा दिला जातो. त्याचबरोबर पतंग उडवण्याचा किंवा मग पतंगबाजीचा आनंद सुद्धा घेतला जातो. या काळात सूर्यप्रकाशात जाणे आरोग्यासाठी, त्वचा आणि हाडांच्या मजबूतीसाठी फायदेशीर आहे. त्यामुळेच सूर्याखाली तासनतास पतंगबाजीचा आनंद सुद्धा घेतला जातो. काळे तीळ मिसळून गंगेत किंवा पाण्यात स्नान करण्याला सुद्धा या दिवशी विशेष असं महत्त्व आहे. या दिवशी दान केलेलं शतपटीने आपल्याला परत मिळतं अशी सुद्धा आख्यायिका आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी तीळ, गूळ, खिचडी यांचं सेवन शरीराला उष्णता टिकवून ठेवण्यासाठी खूप महत्त्वाचे मानले जातात. स्पष्ट केलेली लोणी किंवा तीळ घालून हवन केलेल्या समृद्धीला आमंत्रण मिळते. या दिवशी पितरांना तर्पण म्हणजेच अर्पण केल्याने आनंद आणि कौटुंबिक वृद्धी सुनिश्चित होते, म्हणून सुद्धा या दिवशी पितरांचं तर्पण केलं जातं.
संपूर्ण भारतामध्ये मकर संक्रांती हा एक विविध स्वरूपामध्ये साजरा केला जाणारा सण आहे. पंजाबमध्ये लोहरी किंवा मग तामिळनाडूमध्ये पोंगल आणि उत्तर भारतात खिचडी असं अनेक नावांनी हा सण साजरा केला जातो. मकर संक्रांती हा सण केवळ भारतातच नव्हे तर नेपाळमध्ये सुद्धा कोणत्या ना कोणत्या स्वरूपामध्ये साजरा होतो. हा सण पौष महिन्यात जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा साजरा होतो. सध्याच्या शतकात हा सण जानेवारी महिन्याच्या चौदा किंवा मग पंधरा तारखेला येतो. या दिवशी सूर्य धनु राशी सोडून मकर राशीत प्रवेश करतो. मकर संक्रांती या सणाला विशेष असं महत्त्व आहे. त्यामध्ये पौराणिक अनेक कथा सुद्धा घडलेल्या आहेत. तर असे मानले जाते की या दिवशी भगवान भास्कर स्वतःच्या मुलाला म्हणजे शनिदेवाला भेटण्यासाठी त्यांच्या घरी गेले होते. मकर राशीचा स्वामी शनिदेव असल्याने हा दिवस मकर संक्रांत म्हणून ओळखला जातो. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगाजीने भगीरथीच्या मागे जाऊन कपिल मुनीच्या आश्रमातून जाणाऱ्या समुद्रामध्ये भेट दिली होती. म्हणून सुद्धा मकर संक्रांतीला गंगा नदीमध्ये स्नान करण्याला आणि मोक्ष प्राप्त करण्याला खूप महत्त्व आहे. तर मकर संक्रांतीला स्नान आणि दान सुद्धा केलं जातं. या दिवशी अनेक तीर्थक्षेत्रामध्ये स्नान करून तीळ, गूळ, खिचडी, फळे किंवा राशीनुसार तुम्हाला जे काही दान देता येईल ते दान दिल्यामुळेच सूर्यदेव प्रसन्न होतात अशी सुद्धा यामागची धारणा आहे. या दिवशी केलेलं दान हे शतपटीने वाढते आणि त्याचे फळ आपल्याला अवश्य मिळते अशी यामागची श्रद्धा आहे. या दिवशी शुद्ध तूप आणि घोंगडी दान केल्याने मोक्ष प्राप्ती होते असं सुद्धा सांगितलेलं आहे. तर ही संपूर्ण मकर संक्रांतीची पौराणिक माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.